स्वातंत्र्य दिनानिमित्त आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर ध्वजारोहणाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. दीपक फर्टिलायझरच्या जयश्रीताई काटकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमाला कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे, नगरसेवक मनोहर म्हात्रे यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते, संघमित्रा सोसायटी मित्र परिवार, नागरिक आणि कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी आमदार विक्रांत पाटील यांनी सांगितले, मातृशक्तीला सलाम करताना मनापासून अभिमान वाटतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रेरणेतून सेवाकार्य करीत आहोत. देशसेवेच्या मार्गावर प्रत्येकाने पाऊल टाकावे आणि मोदींच्या सुपर भारत विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या मोहिमेअंतर्गत नागरिकांनी एकजुटीने काम करण्याचे आणि राष्ट्रीय ध्येय साध्य करण्यासाठी योगदान देण्याचे आवाहनही त्यांनी केले.
आज प्रत्येक भारतीयासाठी, भारतीय नागरिकासाठी खरं तर अभिमानाचा, प्रचंड जोश आणि जल्लोषाचा दिवस आहे. स्वातंत्र्य दिन हा आपण सगळेच जण खूप उत्साहात साजरा करत असतो, पण या वर्षीचा स्वातंत्र्य दिन खरं तर ऑपरेशन सिंदूरच्या धर्तीवरती खूप महत्वाचा आहे. म्हणजे आमच्या देशातल्या माता भगिनींच्या सिंदूरकडे कुणी वाकड्या नजरेने बघेल तर सिंध प्रांतापर्यंत आत घुसून त्याचा बदला घेण्याचं काम आमचं सैन्य, आमचे पंतप्रधान ताकदीनं करतील. हा संदेश केवळ पाकिस्तानला नाही तर संपूर्ण जगाला देण्याचं काम आपल्या देशाने करून दाखवलेलं आहे. आणि त्यामुळे प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये जी काही देशप्रेमाची भावना आहे ती या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने परमोच्च सीमेवरती आहे. आणि त्यामुळे पंतप्रधान महोदयांनी एक संदेश दिलाय की हर घर तिरंगा अभियान आपण राबवलं पाहिजे. प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये प्रत्येक वर्षी आपण तिरंगा ध्वज त्या ठिकाणी लावतोच, पण या वर्षी आपल्या घरातल्या लहान मुलांच्या हस्ते हा तिरंगा त्या ठिकाणी आपण फडकवला पाहिजे ही अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. आणि मग काहीतरी अभियान द्यायचं म्हणूनच हे अभियान नाहीये, तर त्यांचं विजन याच्या मागे किती मोठं आहे की ज्या सुपर पॉवर भारताची संकल्पना मोदीजींनी मांडली, विश्वगुरु भारत, विकसित डेव्हलप्ड भारत, हा जो काही दोन हजार सत्तेचाळीस ला घडवण्याचा प्रवास आदरणीय मोदीजींनी सुरू केला आहे. आज आमचा पाच सहा सात वर्षाचा कच्चा बच्चा, आमचा बालगोपाळ जेव्हा आज हा झेंडा फडकवणार आहे दोन हजार सत्तेचाळीस ला त्याच्याच डोळ्यांनी याचे देही याची डोळा तो सुपर पॉवर भारत झालेला बघणार आहे. आणि जेव्हा दोन हजार सत्तेचाळीस ला तो विश्वगुरु भारत बघेल तेव्हा त्याला आठवेल की आज विश्वगुरु भारत टू थाउजंड फोर्टी सेव्हन ला झाला, पण याची सुरुवात आज झाली नाही तर दोन हजार पंचवीस ला मोदीजींनी माझ्या हातून झेंडावंदन करून याची नीव ठेवली होती, याची सुरुवात केली होती. आणि तो दिवस त्या आमच्या बालगोपाळासाठी खूप अभिमानाचा असेल. ही विजन घेऊन मोदीजी काम करतायत आणि त्यामुळे विश्वगुरु बनण्याच्या उंबरठ्यावरती आलेला आपला देश, अशी आपली प्रतिमा आज जगभरात झालेली आहे. आणि त्यामुळे प्रत्येक भारतीयासाठी खरं तर अभिमानाची गोष्ट आहे.
दोन हजार चौदा पूर्वीचा भारत आणि दोन हजार चौदा नंतरचा भारत भारत हा फरक आता स्पष्टपणे प्रत्येक नागरिकाला दिसतोय. भ्रष्टाचारी राज्यकर्त्यांचा देश वर्सेस न मैं खाऊंगा न किसी को खाने दूंगा, स्वच्छ कारभार करणारा आता आपला देश, ही प्रतिमा सुद्धा जगाच्या समोर आहे. आणि त्यामुळे या सगळ्या घडामोडींमध्ये, या प्रगतीच्या प्रवासामध्ये, प्रवाहामध्ये प्रत्येक भारतीय नागरिकांनी आदरणीय मोदीजींच्या पाठीमागे, आदरणीय मुख्यमंत्री देवाभाऊंच्या मागे ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. कारण जनसेवेचा वसा घेऊन दिवसातल्या चोवीस तासापैकी सतरा सतरा अठरा अठरा तास काम करणारी ही देव दुर्लभ मंडळी आहेत. हे आपलं भाग्य आहे, म्हणून असे पंतप्रधान आणि असे मुख्यमंत्री आपल्याला लाभलेत. आपण सगळ्यांनी राजकारणाच्या पलीकडे जाऊन त्यांच्या मागे ताकदीनं उभं राहिलं पाहिजे, हीच आज आशा आपल्या सगळ्या भारतीय नागरिकांकडून, खास करून आमच्या पनवेलकर नागरिकांकडून व्यक्त करतो. देशाच्या जडणघडणीमध्ये जी काही सामाजिक रचना आहे त्यामध्ये खरं तर मातृशक्तीचं महत्व हे मोठं आहे. ही आमची मातृशक्ती वेगवेगळ्या रोलमध्ये, वेगवेगळ्या पद्धतीनं, सकारात्मक पद्धतीनं, ताकदीनं काम करणारी आमची मातृशक्ती आहे. पण ही मातृशक्ती आमची या सगळ्या प्रवासामध्ये कुठे मागे राहते का, ही चिंता आदरणीय मोदीजींनी नेहमीच व्यक्त केली. आणि नुसती चिंता करून ते थांबले नाहीत, तर देवाभाऊ नरेंद्र मोदी यांनी सातत्याने अनेक योजनांच्या माध्यमातून आमच्या मातृशक्तीला ताकद देण्याचं काम केलं. आपण जर का मागच्या पाच सात वर्षातल्या योजना काढून बघाल तर त्यातल्या बहुतांश योजना मग त्या महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठीच्या योजना असतील किंवा त्यांच्या सबलीकरणाच्या योजना असतील, त्यांना एस टी मध्ये पन्नास टक्के सूट देण्याचे विषय असतील किंवा न भूतो न भविष्यती असं सभागृहामध्ये महिलांचा आवाज बुलंद व्हायला पाहिजे यासाठी लोकसभेत आणि विधान विधान भवनामध्ये तेहतीस टक्के आरक्षण महिलांना देण्याचा विषय असेल, या पद्धतीनं महिलांचं सबलीकरण करण्याचं काम हे आपले पंतप्रधान मुख्यमंत्री सातत्याने करताना दिसतात. मग जर आम्ही त्यांचे कार्यकर्ते असू, आम्ही या भारताचे नागरिक असू, तर आम्हाला आमच्या पंडित दीनदयालजी उपाध्याय यांची अंत्योदयाची जी काही व्याख्या आहे ती घेऊन खालपर्यंत जावं लागेल, शेवटच्या व्यक्तीचा विकास करण्यापर्यंत आम्हाला जावं लागेल. आणि या सगळ्या प्रवाहामध्ये मातृशक्तीचं स्थान हे खूप मोठं आहे. आणि त्यामुळे मागच्या वेळेला आम्ही प्रयत्न केला, यावर्षी सुद्धा प्रयत्न केला की मातृशक्तीच्या हातून आमचं झेंडावंदन होऊ शकतं का, हा सन्मान हा मान आम्ही त्यांना देऊ शकतो का. जयश्रीताई काटकर खरं तर ही आमची मातृशक्ती किती उच्च स्तरावर जाऊन काम करू शकते याचं ते एक उदाहरण आहे. दीपक फर्टिलायझर सारख्या मोठ्या सम उद्योग समूहाच्या त्या त्या ठिकाणी उच्च पदावरती आहेत. आणि त्यामुळे अशा पद्धतीने जर का आमची पनवेलकर महिला अशा मोठ्या उद्योग समूहाला रिप्रेझेंट करणार असेल तर मग कार्यकर्ता म्हणून आमची त्या ठिकाणी ही भावना आहे की आम्ही सुद्धा त्यांचा सन्मान त्या पद्धतीने केला पाहिजे. आणि म्हणून आजचं झेंडावंदन ते आपण त्यांच्या हस्तून संपन्न केलेलं आहे. अशाच पद्धतीनं मातृशक्तीला ताकद देण्यासाठी जे जे काही चांगलं करता येईल ते आम्ही सगळे मिळून करत राहू.